पीकेव्ही कृषी प्रदर्शन व खंडेलवाल भवन पुष्प प्रदर्शनीला आमदार सावरकर यांची भेट. पीकेव्ही पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथे आयोजित कृषी प्रदर्शन आणि खंडेलवाल भवन येथे सुरू असलेल्या पुष्प प्रदर्शनीला आमदार रणधीर सावरकर यांनी दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी दुपारी पाच वाजताच्या दरम्यान भेट दिली. या भेटीत त्यांनी दोन्ही ठिकाणी आयोजित उपक्रमांचे कौतुक केले आणि आयोजकांची विशेष प्रशंसा केली. पीकेव्हीच्या कृषी प्रदर्शनात शेतकरी आणि कृषीप्रेमींसाठी अनेक नवकल्पना व तंत्रज्ञानाचे सादरीकरण करण्यात आले आहे. प्रदर्शनात अत्याधुनिक शेती यंत्रसामग्री, जैविक शेतीचे महत्त्व, फळबाग व्यवस्थापन आणि प्रक्रिया उद्योगांसाठी तंत्रज्ञान यांचा समावेश होता. आमदार सावरकर यांनी विविध स्टॉलना भेट देत शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि कृषी क्षेत्रातील प्रगतीबाबत समाधान व्यक्त केले. तर खंडेलवाल भवनात सुरू असलेल्या पुष्प प्रदर्शनीत रंगबिरंगी फुलांचे सौंदर्य बहरले आहे. देशभरातील विविध प्रजातींच्या फुलांचे सादरीकरण या प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण ठरले आहे. आमदार सावरकर यांनी प्रदर्शनीला विविध पुष्प सजावट पाहून आयोजकांच्या कौशल्याची प्रशंसा केली.